आपले चॅनल, आपला आवाज, कोकण 24 तास.
रत्नागिरी सह जिल्ह्यात महाशिवरात्री उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आली. रत्नागिरी येथील श्री देवभैरी मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती.
गवळणे राधा गवळणे राधा.
महाशिवरात्रीचे औचित्य साधून आयोजित भजनामध्ये भाविक मंत्रमुग्ध झाले असल्याचं दिसून आलंय.
तुझ्या विठ्ठलाला सांग सांग रखुमाबाई, तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला हो, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला हो, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. सांग सांग रखुमाबाई, तुझ्या विठ्ठलाला.
महाशिवरात्रीचे औचित्य साधून आयोजित भजनामध्ये भाविक मंत्रमुग्ध झाले असल्याचं दिसून आलंय.
तुझ्या विठ्ठलाला सांग सांग रखुमाबाई, तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला हो, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला हो, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. सांग सांग रखुमाबाई, तुझ्या विठ्ठलाला.
हाका मारितो ग त्याला, दही भात खाला. हाका मारितो ग त्याला, दही भात खाला. हाका मारितो ग त्याला. दही भात खाला, हाका मारितो ग त्याला, दही भात खाला, हाका मारितो ग त्याला, दही भात खाला, हाका मारितो ग त्याला.
आणि आता पाहूयात महाशिवरात्री निमित्त रत्नागिरी येथील श्री देवभैरी मंदिरामध्ये आयोजित भजनाची एक झळक.
दंडवत.
नमस्कार.
ज्ञानेश्वरासी,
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 हरी म्हणा पुंडलिका वरदे.
हरी.
काया वाचा आणि मन
काया वाचा आणि मन
शुद्ध करोनी गाई भजन.
शुद्ध करो.
बघ येऊन रंगात, बघ येऊन रंगात, गीत गाईत सूर, गीत गाईत.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.